श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बारा नोव्हेंबर म्हणजेच बुधवार या दिवशी कालभैरव जयंती आली आहे. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कालभैरव भगवानांची जयंती कशी साजरी करावी, कालभैरव भगवानांना घरच्या घरी नैवेद्य कसा दाखवावा, नैवेद्यानंतर काय करावे किंवा तुमच्या शहरात जर आजूबाजूला कालभैरव भगवानांचं मंदिर असेल तर मंदिरामध्ये जाताना घरून आपण कोणतं साहित्य घेऊन जावे किंवा कालभैरव महाराजांची सेवा कशी करावी, मंदिरात जाताना किंवा येताना काय घेऊन यावे, कालभैरव महाराजांचा मंत्र कोणता, त्यांची आरती कोणती. चला तर या सर्व प्रश्नाचे उत्तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. कालभैरवांना पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पंचभूतांचा नायक म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर कालभैरवांच्या जन्माबद्दल शिवपुराणात अशी एक महत्त्वपूर्ण कथा सांगितली आहे. कालभैरवाच्या रूपाकडे क्रोध, शक्ती आणि न्यायाचं प्रतीक म्हणून सुद्धा पाहिलं जातं. एकदा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्यात सृष्टीतील सर्वोच्च देवता कोण यावरून वाद निर्माण झाला आणि सर्व देवता यात सहभागी झाले होते. तेव्हा सर्वांसमोर भगवान ब्रह्माने पाचव्या मुखाने सृष्टीची रचयिता असं सांगत सर्वोच्च असल्याचा दावा केला आणि त्यांच्या म्हणण्यावर त्यांना अहंकार निर्माण झाला आणि त्या अहंकार निर्माण झाल्यावर भगवान शिवशंकरांना त्यांच्या त्या अहंकाराचा त्याग करण्याचा सल्ला दिला भगवान शंकरांनी. परंतु ब्रह्मदेवानं त्यांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष केलं आणि भगवान शिवाचा अपमान केला. भगवान शिवशंकराला या अपमान हा सहन झाला नाही आणि त्यांनी एक उग्र रूप धारण केलं आणि या रूपालाच आपण कालभैरवाचं रूप म्हणून ओळखलं जातो. कालभैरवाच्या हातात त्रिशूल आणि कमंडूल होतं, तसेच गळ्यात नरमुंडाची माळ होती. त्यांची उत्पत्ती सृष्टीच्या संतुलन आणि न्यायासाठी झाली होती. कालभैरवांना ब्रह्मदेवाचं हे पाचवं मुख असतं ते कापलं होतं आणि ते अहंकाराचं प्रतीक होतं. त्यानंतर ब्रह्मांना आपली चूक कबूल केली आणि क्षमा मागितली आणि ते शिर होतं ते कापलं. ते ब्रह्मदेवाचं शिर कापल्यानं पाप लागत होतं. मग आता काय करायचं, तर ते प्रायश्चित्त म्हणून कालभैरवांनी पृथ्वीची परिक्रमा केली आणि शेवटी काशीत पोचले आणि पापातून ते मुक्त झाले. त्यामुळेच काशीला मुक्तिस्थळ आणि कालभैरवाचा काशीचा कोतवाल असं त्या कालभैरवांना सुद्धा म्हटलं जातं. आता तुमच्या घरात रोज जे भांडण कटकटी असतात, मुलं वाईट वळणाला लागलेले असतात, घरात व्यसन करणारे पुरुष असतात किंवा तुम्हाला एखाद्या शत्रूचा त्रास होत असेल, कोणीतरी तुमच्या घरावर काहीतरी केलं असेल किंवा एखादी व्यक्ती आ आजारी पडले असेल आणि ते कितीही दवाखाना केला तरीसुद्धा त्यांचं आजारपण बरं होत नाही, तुमच्यावर कर्ज वाढत चाललं आहे, तुम्हाला कोणाचाच आधार नाही, अडचणीच्या वेळेमध्ये तुम्ही खूप जणांना पैसे दिले परंतु तुम्हाला गरज आहे आणि तुम्हाला कोणीही पैसे देत नाहीत, तुम्हाला मानसिक त्रास खूप झाला आहे, तर अशा वेळेला आपल्याला कालभैरवांची सेवा करायची असते. या कालभैरव जयंतीपासून तुम्हीही सेवा करायला सुरुवात करा. बघा, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, तुम्हाला कधीही पैसे कमी पडणार नाही. तुमच्या घरी जी काही सर्व समस्या असतील ना त्या हळूहळू सर्व समस्या ह्या संपायला लागतील. हे प्रत्येक जणांचे अनुभव आहे. त्यामुळे तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी असं काही पाहिजे असेल तर तुम्हाला आजपासून या गोष्टी ह्या करायच्या असतात. बघा, एक गोष्ट महत्त्वाची आहे की तुम्हाला सेवेमध्ये सातत्य ठेवणे खूप गरजेचे आहे. कालभैरव जयंत जयंतीपासून दररोज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला देवासमोर दिवा लावून अकरा वेळा आपल्याला कालभैरव अष्टक स्तोत्राचं हे पठण करायचं आहे. तुमची जी काही समस्या असेल ते कालभैरव महाराजांना सांगा, त्या समस्येतून तुम्हाला नक्कीच मार्ग मिळेल आणि तुम्हाला सुद्धा छान असा अनुभव येईल. बघा, दररोज आपल्याला प्रदोष काळामध्ये ही भगवान शिवशंकराची सेवा करायची. ही सेवा अतिशय शुभ आहे, कारण प्रदोष काळात केलेली सेवा ही शिवशंकराची असते आणि ती अतिशय फलदायी ठरत असते. त्यामुळे आपल्याला ही सेवा प्रदोष काळामध्ये करायची आहे हे लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे कालभैरव मंदिरामध्ये सुद्धा जर तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळात गेलात आणि कालभैरव महाराजांचं दर्शन घेतलं तर ते सुद्धा अतिशय शुभ मानलं जातं. त्यामुळे जर तुम्हाला शक्य झालं तर कालभैरवांच्या जयंती दिवशी संध्याकाळी मंदिरात जाण्याचा प्रयत्न करा. कालभैरव मंदिरामध्ये जाताना आता काय करायचे बघा, आपल्याला बघा माहिती आहे तुम्हाला, कालभैरव भगवानांना वांग्याचं भरीत, पातीचा कांदा, लिंबू आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य हा दाखवला जातो आणि हा नैवेद्य आपल्याला सोबत घेऊन मंदिरामध्ये जायचा असेल आहे. हे शक्य नसेल तर तुम्ही नारळ आणि खडीसाखरसुद्धा घेऊन जाऊ शकता. तसेच या दिवशी कालभैरव भगवानांना इमरती जे जिलेबी असते ना त्यांचा नैवेद्यसुद्धा दाखवला जातो, कारण त्यांना हे आवडता हा त्यांचा पदार्थ आहे असं सांगितलं जातं. नंतर काळे उडीदसुद्धा कालभैरव मंदिरामध्ये तुम्ही घेऊन जा. बघा, मूठभर काळे उडीद आपल्याला आवर्जून भगवान कालभैरवांना हे अर्पण करायचे आहे, लक्षात ठेवा. किंवा तुम्ही आता मी काय सांगितलं तुम्हाला, इमरती एक घेऊन जा किंवा खडीसाखर, नारळ किंवा वांग्या भरितांचा नैवेद्य, ह्या ह्या तिन्ही वस्तूपैकी तुम्हाला एखादी जरी वस्तू तुम्ही मंदिरात जाताना घेऊनही जाऊ शकता. तुम्हाला तिन्हीपैकी एक वस्तू तरी अवश्य घेऊन जायची. काही नसलं तर तुम्ही खडीसाखर, नारळसुद्धा घेऊन जाऊ शकता. याचबरोबर आपल्याला कालभैरवाचं स्वरूप म्हणून जो कालभैरवांचं वाहन म्हणजे काय कुत्रा असतो, त्या कुत्र्यालासुद्धा त्या दिवशी भाकर हे द्यायची आहे. तुमच्या घराच्या जवळपास जर एखादा कुत्रा भेटला तर तुम्ही त्यालासुद्धा भाकर हे चारू शकता, भाकर खाऊ घालू शकता, कारण ते त्यांचं वाहन आहे. ताजा स्वयंपाक बनवलेला असतो, तो काळा कुत्रा दिसला तर त्यांना अन्न खाऊ घाला, पाणी द्या, कारण ते कालभैरव महाराजांचं स्वरूप आहे. तसंच दुसरं म्हणजे तुमच्या जर घराच्या जवळपास कुठं कालभैरव मंदिर नसेल तर घरच्या घरीसुद्धा तुम्ही कालभैरव जयंती साजरी करू शकता. कालभैरव भगवान हे शिवशंकराचं एक रूप आहे आणि आपल्या प्रत्येक देवघरामध्ये शिवलिंग तर असतंच. मग या दिवशी सकाळी देवपूजा करताना शिवलिंगावरती आपल्याला अभिषेक हा करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर शिवलिंगाची आपल्याला पूजा करायची आहे आणि नंतर आपल्याला कालभैरवांचं जे श्रोतक आहे ना ते अकरा वेळा आपल्याला कालभैरवाचं श्रोत म्हणजे कालभैरवाचं हे अष्टक अकरा वेळा आपल्याला म्हणायचं आहे, हे लक्षात ठेवा. नंतर आपल्याला काय करायचं आहे, आता घरच्या घरी तुम्ही कालभैरवांची जयंती साजरी करता तर काय करायचं, संध्याकाळी वेळेस देवघरासमोर आपल्याला दिवा लावायचा आहे आणि अकरा वेळा आपल्याला कालभैरवाष्टकाचं पठण करायचं आहे. तुम्हाला जर अकरा वेळा कालभैरवाष्टक पठण करायचं असेल तर दहा वेळा फक्त एक ते आठ ओव्या ह्या वाचायच्या आहे, कारण नवव्या ओवीपासून फलश्रुती सुरू होते, म्हणून दहा वेळेला म्हणजे पहिल्या दहा वेळेस आपल्याला हे ओव्या वाचायच्या आहे आणि लास्ट अकराव्या वेळेस पठण करताना आपल्याला पूर्ण फलश्रुती वाचायची आहे. अशा प्रकारे आपल्याला कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. त्यामुळे अकरा वेळा हे म्हणायचं असतं आणि कमी म्हणेल तुम्ही अकरा वेळा नक्कीच म्हणा, कारण कमीत कमी थोड्या वेळामध्ये हे कालभैरवाष्टक होतं. आणि या दिवशी आपल्याला प्रदोष काळामध्ये या सेवा करायच्या आहे, हे लक्षात ठेवा. अकरा वेळा तुम्ही आवर्जून वाचा. तुम्हाला जर वाचता येत नसेल तर तुम्ही सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये कालभैरवाष्टक हे मोबाईलवर सुद्धा लावू शकता.
अशा प्रकारे आपल्याला बारा डिसेंबर म्हणजेच बुधवारच्या दिवशी कालभैरव महाराजांची जयंती ही साजरी करायची आहे आणि या जयंती दिवशी तुम्ही मंदिरात जाण्याचा प्रयत्न अवश्य करा. कालभैरव महाराजांना तुम्ही भाकर, का पातीचा कांदा, लिंबू याचा नैवेद्य आपल्याला घेऊन जायचा आहे. नसेल तर नारळ खडी साखर तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच दिवशी त्या मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला काल अकरा वेळा कालभैरव अष्टकांचं पठण हे करायचं आहे. तुम्ही एक अगरबत्ती इथं लावायची आणि कालभैरव अष्टकांचं पठण करायचं आहे. आणि ते सर्व पठण झाल्यानंतर ती जी काही रक्षा असते ना अगरबत्तीची, ती आपल्या घरी घेऊन यायची आहे आणि ती आपल्या सर्व घरामध्ये शिंपडायची आहे. कोणा कोपऱ्या जिथं असेल तिथं तुम्ही ते टाकू शकता. अशा प्रकारे आपल्याला ह्याचं सेवा ह्या करायची आहे. आपल्याला फक्त एवढी सेवा आहे, ते तुम्ही करण्याचा प्रयत्न नक्की करा. ह्या कालभैरवांच्या पठणाची जी रक्षा असते ती आपल्या सर्व घरात टाकल्यामुळे घरातील जी काही नकारात्मक शक्ती असते ना ती दूर होते.
त्यामुळे आपल्याला ही सेवा करायची. तुम्हाला जर घरी करायची असेल तर तुम्ही घरीसुद्धा प्रदोष काळामध्ये अशा प्रकारेच एक अगरबत्ती लावून अकरा वेळा कालभैरव अष्टकाचं पठण हे करू शकता आणि ती रक्षा सर्व घरामध्ये तुम्हाला पसरायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कालभैरव जयंती ही साजरी करा आणि कालभैरव महाराजांचा आशीर्वाद मिळवण्याचा प्रयत्न करा, कारण वर्षातून ही एक संधी आपल्याला मिळत असते. त्या दिवशी आपल्याला भगवान शिवाची ही सेवा करण्याचा मौका मिळतो. त्यामुळे या संधीचं तुम्ही सोनं करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.